सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून आज मी वरणफळं बनवणार आहे. वरणफळाला कोणी चकोले असं म्हणतात, तर माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे. मी आंबट वरणफळं बनवणार आहे कैरीचे. तर आपण त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि ते कसं असतं ते आपण बघूयात. तर असं मी कुकरमध्ये आपण पन्हं जसं करतात तशी आंबा कैरी, आंबा सॉरी आंबा नाही कैरी कुकरमध्ये टाकून एक शिट्टी होऊ दिलेली आहे. आणि आपण पन्ह्याला जसं कैरीचा गर काढतो तसं आपण थंड झाल्यानंतर ते गर काढून घ्यायचा आणि बघूयात आपण पुढे काय करायचं ते. वरणफळं बनवतोय आपण. वरणफळं बनवण्याच्या मध्ये बनवताना मी अजून काही थोडीशी टिप्स सांगणार आहे. तर टिप्स अशी आहे की आपण आज कैरीचं वरणफळ आपण आज बनवलं. तर कैरी समजा उन्हाळ्यातच असते, कैरी जर अवेलेबल नसली आपल्याला, नसतीच आहे, तर आपण चिंच असते ना, ते चिंच भिजत टाकायची. चिंचेचा कोळ पण आपण वरणफळामध्ये टाकू शकतो वरण करताना, तर ते सुद्धा करू शकतात आपण. आणि एक आमसूल पण असतं, आमसुलाचे पण आपण वरणफळं करू शकतो. अशा 2-3 अशा टिप्स आहेत, तर त्या तुम्ही करून बघा आणि मला नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. आपण कुकरमध्ये हे वरण काढून घेतलेलं आहे, तुरीचं वरण. एक वाटी तुरीची डाळीचं वरण इथं लावलेलं आहे मी. आणि ह्याच्यानंतर हे कुकर घेतलं आहे आणि कुकरमध्ये मी एक लोटी पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण गॅस सुरू करायचा. माझे वरणफळ हे वेगळ्या पद्धतीने मी बनवते. हे कुकरमध्ये पाणी टाकायचं, पाणीनंतर आपण जे हे आकार केले ते आकार त्याच्यामध्ये टाकायचे आणि सर्व आपण जे आकार केलेले आहेत वरणफळाचे ते सर्व त्याच्यामध्ये टाकायचे आणि एक शिट्टी होऊ द्यायची आणि मग नंतर गॅस बंद करायचा. बंद करायचा गॅस. आपण ही कुकरमधून जी कैरी उकडून घेतली आहे ना, त्याला असं पूर्ण आपण आंब्याचा जर रस जसा करतो तसं अगदी बारीक सगळं काळ करून घ्यायचं. आणि नंतर मग आपण इथं ठेवलेलं हे कुकर वरणफळाचं एक शिट्टी होऊ द्यायची. हे कैरीचे जे वरणफळ आहे ते खूप टेस्टी आणि आंबट आणि टेस्टी खूप लागतात आणि वेगळ्या पद्धतीने मी बनवलेलं आहे, हे मला खूप आवडतं.
तुम्ही पण नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा मला कसे बनले वरणफळं, आंबट वरणफळं कसे बनले ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ माझा आवडला असल्यास शेअर, सबस्क्रायबर आणि लाईक अवश्य करा. धन्यवाद. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि एक पळी टाकायचं आणि एखाद्या वेळेस आपल्या घरी आपण जास्त तेल जर खात असला तर दोन पळ्या पण टाकू शकतात तुम्ही. मी तेल थोडंसं कमीच वापरते. आणि इथं जे आपण वरण केलेलं आहे तुरीचं, एक वाटी मी घेतलेलं वरण आहे आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे, अगदी किंचित, आणि मीठ चवीपुरतं मीठ, किंवा आपल्याला जसं लागतं, आपण जसं मीठ खातो तसं आपल्याला टाकायचं. मीठ, तिखट, हळद आपण आपल्या आवडीने टाकू शकतात. आपल्या घरी जसे खात मीठ हळद लागते त्याप्रमाणे तशी टाकू शकतो. आता हे तेल इथं टाकलेलं आहे, हे तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये हिंग टाकायची. कोणत्याही पदार्थामध्ये हिंग टाकलं तर थोडीशी चव येते. चिमूटभर हिंग. थोडंसं तेल गरम होऊ द्यायचे. तेल गरम झालेलं आहे. आता मी इथं थोडीशी मोहरी टाकते आणि थोडंसं फोडणीमध्येच थोडंसं किंचित मीठ टाकायचं आणि थोडंसं तिखट पण टाकायचं, म्हणजे थोडीशी टेस्ट होती. आणि मी हे जे आपल्याकडे कढीपाक आहे, कढीपाक टाकायचा आणि हे जे आपण हे केले कैरीचं आंब्याच्या रसासारखं ते ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि हे जे वरण आपण ठेवलेलं आहे, हळद आणि तिखट थोडंसं घातलेलं आहे आपण, हे वरण पण त्याच्यामध्ये ॲड करायचं. आणि थोडीशी याला उकळी येऊ द्यायची या वरणाला. ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मसाला टाकू शकतो, कांदा लसूण, हळद टाकायचं आणि ही कसुरी मेथी मी टाकत असते प्रत्येक ह्याच्यामध्ये, धना पावडर टाकते आणि हळद, <coughs> तिखट आणि मीठ.
कोणी ह्याच्यामध्ये साखर पण टाकतात, पण मला आवडत नाही आहे म्हणून मी साखर नाही टाकत. आपण जे हे कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत वरणफळं म्हणतात, म्हणजे पोळीचे जे आपण आकार करून घेतलेत शंकरपाळे टाईप, तर हे सगळे उकडून घेतलेले आहेत वरणफळं व हे, आणि हे ह्याच्यामध्ये टाकायचं. फोडणीचं जे वरण केलं आपण त्याच्यामध्ये टाकायचं. आता माझ्याकडे कोथिंबीर आज नाही आहे, ह्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकली तर खूप छान लागतं आणि टेस्ट पण येते आणि दिसायला पण छान लागतं आणि टेस्ट पण येते. हे सगळे वरण जे का आकार आहेत ते ह्याच्यामध्ये टाकायचे. आपण जे वरणफळ याच्यामध्ये टाकलेले आहेत कुकरमध्ये उकडून जे एक शिट्टी होऊ दिलेली आहे आणि हे वरणफळं बघा तुम्ही, तुमच्या लक्षात पण येईल, हे सगळे वरणफळं असे सुटे सुटे निघतात, असे एकमेकाला असं चिटकून राहत नाही आहेत, वेगळे वेगळे राहतात, त्याच्यामुळे खायला पण खूप सुंदर वाटते. आणि हे आता झालेले आहेत, मी आता गॅस बंद करणार आहे आणि हे ताटामध्ये आपण द्यायचे असे गरम गरम, खूप छान लागतात हे. आणि तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करा नक्की की कसे वाटले. ह्याच्यावर हे साजूक तूप टाकायचं, त्याच्यामुळे अजून इतकी टेस्ट ह्याची वाढते आणि खूप छान लागते. नक्की कमेंट करून मला सांगा आणि करून बघा तुम्ही हे अशा माझ्या पद्धतीचे आंबट वरणफळं, कैरीचे आंबट वरणफळं नक्की करून बघा. धन्यवाद.